आमचं ध्येय असेल की भारताला 350चा आकडा गाठू किंवा ओलांडू द्यायचा नाही. तर आमचं उद्दिष्ट आहे इंडिया आघाडीसाठी पूर्णपणे स्पष्ट, आरामदायक बहुमत मिळवणं. nitish kumar यांनी त्यांना SCचा दर्जा दिला होता आणि तो SC दर्जा सर्वोच्च न्यायालयाने काढून घेतला. मला नाही वाटत की असे nitish kumar असतील ज्यांना प्रत्येकजण समजतो. त्यांना बुलडोझर राजसाठी बिहारला आपली प्रयोगशाळा बनवायची खूप इच्छा आहे. गावोगावी तुम्हाला आढळेल की अनेक महिला त्या खरं तर फक्त सुरक्षेसाठी पळून गेल्या आहेत. तर हे एक नवीन प्रकारचं स्थलांतर आहे.
आम्हाला भेटण्यासाठी वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला माहीत आहे की तुम्ही इथले सर्वात जास्त मेहनत करणारे राजकारणी आहात.
नाही खरं तर, पण तुमच्याशी बोलून नेहमीच आनंद होतो. म्हणजे हो.
तर एक मोठा प्रश्न आहे की मी तुम्हाला राजकारणी म्हटलं, जेव्हा तुम्ही क्रांतिकारक आणि एक प्रकारे भूमिगत होता तेव्हा एका मुख्य प्रवाहातील राजकीय पक्षाचा भाग असणं निषिद्ध होतं. तो बदल कसा घडला की CPI(ML) liberation एक औपचारिक पक्ष बनला आणि त्यांनी भूमिगत राहणं सोडून दिलं?
दादा, 1980च्या दशकाच्या मध्यापर्यंत आम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकायचो.
बरोबर.
ते आमचं एक प्रकारचं धोरण होतं. पण मग आम्ही लढत होतो. म्हणजे समजा जेव्हा आम्ही पक्ष बिहारमध्ये वाढू लागला, हे आमच्या पक्षासाठी एका जीवनदानासारखं आहे. आणि तेव्हाचे मुद्दे मुळात जमीन, मजुरी आणि प्रतिष्ठा हे होते. तर भोजपूर, मगध या प्रदेशातील शोषित ग्रामीण गरीब लोकांनीच मुळात या पक्षाला आपलंसं केलं. त्यांनी पक्षाला आपलंसं केलं, बरोबर. तर आमच्या लक्षात आलं की या लोकांकडे मतदानाचा हक्क खऱ्या अर्थाने नाहीये. त्यामुळे जी गोष्ट आपल्याकडे नाहीये तिच्यावर बहिष्कार टाकत आहोत असं म्हणण्याला काही अर्थ नाही. म्हणून जी गोष्ट तुमच्याकडे आहे तिच्यावर तुम्ही बहिष्कार टाकू शकता. तर बहिष्कार टाकण्याऐवजी तुम्ही या संपूर्ण निवडणुकीच्या संघर्षाचा देखील, संघर्षाचं एक दुसरं व्यासपीठ, संघर्षाचं एक दुसरं क्षेत्र म्हणून उपयोग का करत नाही, जिथे गरीब आपल्या हक्कांसाठी लढू शकतील. तर ती सुरुवात होती. आणि सुरुवातीला आमची इंडियन पीपल्स फ्रंट नावाची एक संघटना होती. ते एक राजकीय व्यासपीठ होतं, एक प्रकारचं जनराजकीय व्यासपीठ. त्यामुळे आम्ही IPFच्या नावाने निवडणूक लढवायला सुरुवात केली आणि त्यामुळे निवडणुकीच्या क्षेत्रात आमचं पहिलं पाऊल 1989च्या लोकसभा निवडणुकीत होतं. आणि मग त्या दिवसामध्ये बूथ कॅप्चरिंग व्हायचं. एका भूमिहीन दलित गरिबाला मतदानाचा हक्क मिळेल हे अकल्पनीय होतं. तर मतदानाचा तो हक्क पुन्हा मिळवणं असं काहीतरी जे तुम्हाला SIR नंतर पुन्हा एकदा करावं लागत आहे. तर 1989च्या निवडणुकीत तो आमचा मूळ मुद्दा बनला आणि आम्ही पहिली निवडणूक जिंकलो.
ते पुन्हा CPI(ML) नव्हतं, तर इंडियन पीपल्स फ्रंट होतं. पण मग त्या काळात बऱ्याच गोष्टी घडत होत्या, बरोबर? तर सोव्हिएत युनियन कोसळत होतं, विघटित होत होतं, नाहीसं होत होतं. भारतात हे संपूर्ण हिंदुत्ववादी आक्रमण सुरू झालं होतं, राम जन्मभूमी आंदोलन आणि हे सगळं. म्हणून आम्हाला वाटलं की आपल्याला हे दाखवून देण्याची गरज आहे की कम्युनिस्ट पक्ष जिवंत आणि कार्यरत आहे. कारण लोक म्हणू लागले होते की तुम्हाला माहिती आहे, कम्युनिस्ट पक्षाचे समाजवादाचे दिवस संपले. ती भूतकाळातली गोष्ट आहे. म्हणून आम्ही विचार केला की नाही, हीच ती वेळ आहे जेव्हा आपण, तुम्हाला माहिती आहे, आघाडीवर लढलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की एक कम्युनिस्ट पक्ष खऱ्या अर्थाने लोकशाहीवादी असू शकतो, की कम्युनिस्ट पक्ष प्रत्यक्षात सर्वात शोषित लोकांच्या लोकशाही आकांक्षांचे प्रतिनिधित्व करू शकतो. साम्यवाद म्हणजे हेच तर आहे, पण त्याचं नाव खराब होत आहे आणि लोक म्हणतायत की तो कालबाह्य झाला आहे, तो स्थिर नोकरशाहीवादी बनत चालला आहे आणि वगैरे वगैरे. तर ते आव्हान आम्ही स्वीकारलं. 1992च्या डिसेंबरमध्ये कलकत्त्यात आमची पाचवी पक्ष काँग्रेस होत होती. तर तोपर्यंत पक्ष प्रत्यक्षात भूमिगत होता. आमच्यापैकी काही जण इंडियन पीपल्स फ्रंटमध्ये उघडपणे काम करत होतो. कॉम्रेड नरभीषण पटनाईक जेव्हा ते जवळपास 10 वर्षांनंतर तुरुंगातून बाहेर आले, तेव्हा ते इंडियन पीपल्स फ्रंटचे अध्यक्ष झाले. तर ते आमचे नेते होते. कॉम्रेड विनोद मिश्रा पक्षाचे सरचिटणीस होते. ते भूमिगत होते, म्हणून तोपर्यंत आमचं हे संयोजन होतं. आणि 1992मध्ये मला वाटतं पक्षाने उघडपणे समोर येण्याचा निर्णय घेतला आणि मला वाटतं 1994मध्ये आम्हाला पक्षाची नोंदणी मिळाली. आणि हा तोच निवडणूक आयोग आहे ज्याला आम्हाला CPIML च्या नावाने नोंदणी द्यायची नव्हती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते म्हणाले की जर आम्ही तुम्हाला CPIML म्हणून नोंदणी दिली तर त्यामुळे CPI आणि CPIM च्या मतदारांचा गोंधळ होईल. म्हणून आम्ही म्हणालो, जर CPI आणि CPIAM च्या मतदारांचा गोंधळ होत नाही तर CPIML मुळे का होईल? पण त्यांनी आम्हाला भाग पाडलं आणि तुम्हाला काहीतरी टॅग लावावा लागेल. तर लिबरेशन हे आमच्या पक्षाचं मासिक मुखपत्र आहे. 1966मध्ये प्रकाशन सुरू झालं, म्हणून आम्ही लिबरेशन जोडलं. हो, म्हणूनच आता याला CPIML liberation म्हणतात. हो.
आणि हा निवडणूक प्रचार कसा चालला आहे आणि यावेळी मुख्य मुद्दे कोणते आहेत असं तुम्हाला वाटतं?
ही निवडणूक माझ्यासाठी काही प्रमाणात याचा अजेंडा 2020 मध्येच ठरला होता, जेव्हा आम्ही सरकार जवळपास बदलले होते.
त्यामुळे बिहार समाजातील मोठे घटक ते बदलाची वाट पाहत आहेत आणि गेल्या 5 वर्षांनी बदलाच्या या इच्छेत भरच घातली आहे. मला वाटतं या सरकारविरोधी लाट वाढली आहे. याची विश्वासार्हता सर्वात खालच्या पातळीवर आहे. शासन व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. त्यामुळे अनेक मुद्दे आहेत. अनेक मुद्दे म्हणजे प्रचंड गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, शासन व्यवस्थेचे कोलमडणे. पण या सर्व गोष्टी मिळून बदलाची इच्छा निर्माण होते. त्यामुळे मला वाटतं सरकार बदल. आमची घोषणा आहे, बादलो सरकार, बादलो बिहार. त्यामुळे बादलो हा या निवडणुकीचा मुख्य विषय आहे.
मागच्या वेळी तुमच्या पक्षाला निवडणुकीत जे यश मिळालं त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटलं का? माझा पहिला प्रश्न. आणि तुम्ही इतकी चांगली कामगिरी केली असूनही तुम्ही मागच्या वेळी जितक्या जागांवर लढला होतात तितक्याच जागांवर समाधान मानण्यास सहमत झाला आहात.
म्हणजे मागच्या वेळी आम्ही 19 जागा लढवल्या आणि आम्ही 12 जिंकलो. एक जागा अगदी थोड्या फरकानं, 500 मतांपेक्षा कमी मतांनी हरलो आणि आणखी 2 जागा 3000 ते 4000 मतांच्या थोड्या फरकानं हरलो. पण ह्यावेळी ही एक मोठी आघाडी आहे. त्यामुळे किमान 2 नवीन पक्ष सामील झाले आहेत. BIP. विशेष म्हणजे हा तोच पक्ष आहे की जागांची घोषणा होत असतानाच्या पत्रकार परिषदेत मुकेश सहानी यांनी तेजस्वी यादव यांच्यावर पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप करत पत्रकार परिषदेतून बाहेर पडले होते आणि ते NDA मध्ये गेले होते. पण मग तिथे त्यांना ज्या प्रकारचा अपमान सहन करावा लागला, त्यांचे चारही आमदार भाजपने हस्तगत केले. या मुकेश साहनींची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात आली.
त्यामुळे त्यांनी ठरवलं की भाजपसोबत आता कोणताही संबंध ठेवायचा नाही. त्यामुळे ह्यावेळी हा एक मोठा पक्ष आहे.
आणि मग इंडिया इन्क्लुझिव्ह पार्टी नावाचा अजून एक पक्ष आहे ज्याचे नेतृत्व IP Gupta करतात. तर हा एक पक्ष आहे जो मुळात ताती नावाच्या एका विशिष्ट जाती समूहाचे प्रतिनिधित्व करतो. तर nitish kumar यांनी त्यांना SC दर्जा दिला होता आणि तो SC दर्जा सर्वोच्च न्यायालयाने मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर जुलै 2024 मध्ये काढून घेतला. पण मग त्या SC वर ज्या लोकांना आरक्षण मिळालं होतं, मला वाटतं ते पूर्वलक्षी प्रभावाने त्यामुळे त्यांना ते नाकारलं जात आहे. त्यामुळे तो त्यांच्यासाठी एक मोठा मुद्दा बनत आहे. त्यामुळे ते सुद्धा याचा एक भाग आहे. ही एक मोठी आघाडी आहे. त्यामुळे असा एक प्रकारचा निर्णय घेण्यात आला की कोणतीही वाढ होणार नाही. तर मुळात मला वाटतं की RJD फक्त एका जागेने कमी लढत आहे आणि आम्ही एका जागेने जास्त लढत आहोत. आणि काँग्रेस आणि RJDमध्ये, काँग्रेस आणि CPIमध्ये काही मैत्रीपूर्ण लढती आहेत, पण मूलतः हीच कहाणी आहे.
त्यामुळे आम्ही ते मान्य केलं. आम्हाला वाटलं की काही मैत्रीपूर्ण लढतींमध्ये अडकून पडण्यापेक्षा, कारण वेळ खूप कमी आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊया. त्यामुळे आम्ही फक्त 20 जागांवर समाधान मानलं आणि पुढे जाण्याचा निर्णय घेतला.
दीपांकरजी, आबा तुम्ही म्हणालात की टाइम is to short, पण तुम्हाला वाटतं का की आजपासून एक महिना आधी जो तुम्ही एक मोमेंटम बनवला होता NDA सरकार, खास करून nitish kumar यांच्या विरोधात, तो सीट शेअरिंगमध्ये ज्या प्रकारचा विलंब झाला आहे त्यामुळे तुम्ही तो मोमेंटम गमावला आहे आणि परसेप्शनमध्ये तुम्ही कुठेतरी मागे पडला आहात की तुमच्यामध्ये खूप जास्त मतभेद आहेत? तुम्हाला वाटतं का की या निवडणुकीत याचा खूप प्रतिकूल परिणाम तुम्हाला भोगावा लागेल?
नाही, समजा थोडं आधी झालं असतं तर चांगलं राहिलं असतं, ही काही मोठी गोष्ट नाही. पण मला असं वाटत नाही की यामुळे थोडाफार लॉस ऑफ मोमेंटम होतो. थोडा लॉस ऑफ मोमेंटम आहे. थोडं परसेप्शनमध्येही काही लोक हा प्रयत्न करत होते की म्हणजे हा जो उशीर आहे तर उशीर बिहारमध्ये भारतीय रेल्वेमध्ये अगदी सामान्य आहे. ठीक आहे, एखादी गोष्ट थोडी उशिरा पोहोचते, उशीर म्हणजे विघटन नाही. त्यामुळे पण ज्या प्रकारे NDAने हे या विघटनाच्या रूपात सादर करण्याचा प्रयत्न केला त्यातून त्यांची निराशा दिसून येते. यातून दिसतं की ते निराश आहेत, ते या प्रकारच्या एकजुटीला घाबरतात. आता त्या दिवशी आम्ही जेव्हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आणि उपमुख्यमंत्री घोषित केले त्याच्या ठीक एक दिवस आधीची तुम्ही त्रिवेदीजींची पत्रकार परिषद पाहाल तर ते म्हणत आहेत की आत्तापर्यंत मुख्यमंत्री तर सोडाच, उपमुख्यमंत्री पदापर्यंतची घोषणा या लोकांनी केली नाही. तर मला वाटतं की NDA जास्त दबावाखाली आहे, जास्त दबावाखाली आहे. त्या हिशोबाने आम्ही त्याच्याशी तुलना केली तर आमच्याकडे जास्त प्रश्न आहे. केमिस्ट्री सुद्धा ठीक आहे आणि खालच्या स्तरावर बोलायचं झाल्यासच तिथे लोक अगदी वाट पाहत होते की कधी होईल.
पण या विलंबाला जबाबदार कोण आहे, काँग्रेस की RJD?
एकूण मिळून ही एक प्रक्रिया आहे. पक्ष आता आपण हे राजकीय कदाचित आपली संस्कृती आपण अजून तितके व्यावसायिक नाही आहोत, त्यामुळे कुठल्या एका पक्षाला दोष देणे बरोबर नाही. हे आघाडीच्या संस्कृतीचा भाग आहे.
तर तुमच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीत तुमचं ध्येय काय आहे? की जसं मागच्या वेळी तुम्ही म्हणालात की तुम्ही सरकार स्थापन होण्यापासून जवळजवळ रोखलं होतं, यावेळी तुम्ही म्हणत आहात सरकार बदला, सरकार बदला, बिहार बदला, पण त्यात तुम्ही काय भूमिका बजावणार आहात?
नो ऑर
या इलेक्शनमधला ऑब्जेक्टिव्ह.
राईट. सो आमचा एम आहे इंडिया कोalitionसाठी ॲब्सल्यूट क्लिअर कम्फर्टेबल मेजॉरिटी मिळवून, सो that आम्हाला एक रिअल चेंज ऑफ गव्हर्नमेंट मिळू शकेल आणि आम्ही त्यासाठी कॉन्ट्रीब्यूट करणार आहोत. सो बेसिकली मागच्या वेळी आमचा स्ट्राईक रेट, लोक आजकाल या स्ट्राईक रेटबद्दल बोलतात. सो इव्हन दो मी म्हटलं की स्ट्राईक रेट फक्त T20मध्येच रेलिव्हेंट आहे आणि इलेक्शन हे टेस्ट मॅच सारखं आहे. सो हे सेशन बाय सेशन आहे. आपल्याला प्रत्येक सेशनबद्दल बोलावं लागेल, आपल्याला प्रत्येक डिपार्टमेंटबद्दल बोलावं लागेल. सो एनिवे, मला वाटतं लास्ट टाइम ते आमच्यासाठी क्लोज टू 2/3 होतं, 19पैकी 12. सो आम्ही आशा करतो की तो स्ट्राईक रेट यावेळी इम्प्रूव्ह नाही झाला तरी मेंटेन करू, ॲज फार ॲज आम्ही कन्सर्न्ड आहोत. As far as the whole coalition, मला वाटतं आमचं गोल असेल की NDAला किक करायचं 3 अंकी आकड्याच्या खाली नाही. NDAला 3 अंकी मार्क टच किंवा क्रॉस करू द्यायचं नाही. सो which means 143, 143 plus. मला वाटतं की लोकांच्या बदलाच्या इच्छेची डेप्थ पाहता ते परफेक्टली अचिवेबल आहे. ज्या प्रकारचा राग लोकांमध्ये आहे, विशेषतः तरुणांमध्ये आणि त्या महिलांमध्ये ज्यांना हे 10,000 रुपये ऑफर केले आहे, ते त्याला रोजगार योजना म्हणतात. आणि आम्ही महिलांशी बोलत आहोत आणि त्यांना हे समजले आहे, विशेषतः जेव्हा त्यांनी अमित शहांकडून ऐकले की हे 10,000 रुपये केवळ संभाव्य मोठ्या कर्जासाठी बीज भांडवल आहे, येत्या दिवसात आम्ही बँकांकडून तुम्हाला अधिक कर्ज मिळवून देऊ. तर मग घोषणा आहे, 10,000 में दम नहीं, कर्जमाफी से कम नहीं. आणि आम्ही त्याचे नाव बदलले आहे. ही महिला रोजगार योजना नाही, ही महिला कर्जदार योजना आहे. लोक आधीच त्रस्त आहेत, कर्जाच्या ओझ्याखाली आहेत आणि तुम्हाला फक्त त्यात भर घालायची आहे. अगदी महिला ज्यांच्याबद्दल अनेकांना वाटते की त्या या 10,000 रुपयांच्या योजनेने खूप तुम्हाला माहिती आहे प्रभावित झाल्या आहेत आणि त्या पुन्हा एकदा nitish kumar सरकारला एक गठ्ठा मतदान करतील, तसे होणार नाही. खरं तर याकडे उलट्या दृष्टीने बघा. महिला इतक्या संतप्त होत्या की त्या चिंता दूर करण्यासाठी त्यांना इतक्या घोषणा कराव्या लागल्या. त्यामुळे मला वाटते की या चिंता कायम आहे, तो राग कायम आहे आणि तेच कथेचा निकाल ठरवेल.
तुम्हाला वाटते का की nitish kumar पुन्हा मुख्यमंत्री होतील?
नाही, मला वाटतं की त्यांनी हे अगदी स्पष्ट केले आहे की जर त्यांना बहुमत मिळाले तर ते nitish kumar असणार नाहीत. अमित शाह यांनी जवळजवळ याच शब्दात ते सांगितले, निवडणुकीनंतर nitish kumar मुख्यमंत्री होणार आहेत हे सांगणारा मी कोण? तर निदान महाराष्ट्रात ते म्हणत होते की शिंदे मुख्यमंत्री होतील आणि मग निवडणुकीनंतर फडणवीस.
पण इथे तसंही नाही. त्यांनी हे आधीच स्पष्ट केले आहे की nitish kumar यांचा काळ संपला आहे. ते इथे फक्त प्रचाराचं नेतृत्व करण्यासाठी, आपला चेहरा देण्यासाठी, तुम्हाला माहिती आहे त्यांची प्रतिमा फक्त प्रचारासाठी आहे. पण त्या पलीकडे मला नाही वाटत की कुठले nitish kumar असणार आहेत हे सगळ्यांना कळतं.
मग कोण? जर ते सत्तेत आले तर?
ते सत्तेत आले तर मला खात्री आहे की भाजपचा काहीतरी डाव आहे. तर भाजप त्यासाठी ओळखली जाते. कोणास ठाऊक की मोहन जाधव किंवा रेखा गुप्ता कोण असेल जो बिहारसाठी असेल. आणि आशा आहे की इथे योगी आदित्यनाथ यांच्यासारखी व्यक्ती नसेल, पण त्यांना बिहारला त्यांच्या बुलडोझर राजसाठी प्रयोगशाळा बनवायचीच आहे.
दीपांकरजी, आम्ही गेल्या काही वर्षात पाहिलं आहे की जिथे कुठे महिलांच्या खात्यात रोख रक्कम हस्तांतरित झाली आहे तिथे सत्ताधारी सरकार सत्तेत परत आलं आहे. बिहारच्या इतिहासात आम्ही आजपर्यंत इतक्या मोठ्या संख्येने जवळपास 1.5 कोटी महिलांच्या खात्यात, तेही 10,000 रुपयांची रक्कम एकाच वेळी हस्तांतरित होणं, तर तुम्हाला वाटत नाही का की हा एक गेम चेंजर आहे?
बघा, हे पैसे तर नक्कीच मिळत आहे, त्याचा काही परिणाम होऊ शकतो. पण महिलांना हेही तर माहीत आहे की खरं तर जे 2 लाख रुपये मिळणार होते, nitish kumar म्हणाले होते की जी 94.5 लाख कुटुंब 6,000 खालील आहेत त्यांना आम्ही 2 लाख रुपये देऊ. ही घोषणा होती, ते बिहारच्या गरीब कुटुंबांना दिलेलं वचन होतं. 2 लाख तुम्ही दिले नाहीत, त्या पैशांच्या बदल्यात तुम्ही निवडणुकीपूर्वी 10,000 रुपये देत आहात. आणि हे जे 10,000 आहेत हे एक कर्ज, मुळात एक कर्ज आहे. तर मला नाही वाटत ह्यामुळे खूप जास्त काही होईल, कारण ह्याची तुलना काय आहे? तुलना ही आहे की आम्ही म्हटलं होतं की दरमहा 2,500 रुपये, आणि जे खरं तर झारखंडमध्ये अगदी सुरळीतपणे होत आहे. भाजपने सुद्धा अशाच गोष्टींची आश्वासनं दिली आहेत, पण महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणी होत नाहीये. दिल्लीत मला नाही वाटत की तिथल्या महिलांना ते मिळत आहे, पण झारखंडमध्ये महिलांना ते मिळत आहे. तर ते 2,500 म्हणजे वर्षाला 30,000 आणि 5 वर्षात 1.5 लाख होतात. तर इथे तुम्हाला फक्त 10,000 मिळतात. चुनाव खतम, पैसा हजम, खेळ खतम, पण त्यात आणखीन काही नाही, बरोबर? तुमच्यावर फक्त कर्जाचा बोजा राहील, कर्ज वाढत जाईल. आणि इथे आम्ही काही छोट्या कर्जमाफीबद्दल बोलत आहोत. आम्ही अतिरिक्त 2,500 रुपयांबद्दल बोलत आहोत. आणि जीविका, जे जीविका आयोजकांचे कोअर ग्रुप आहेत, समुदाय संघटक, त्यांच्या नोकऱ्या कायम केल्या जातील आणि जीविकासाठी एकत्रित वेतन 30,000 असेल. तर मला वाटतं की तो संदेश निश्चितपणे बाहेर आला आहे. मला खात्री आहे की महिला मुळात त्या दोन्हींची तुलना करतील, 10,000 किंवा हे जीविका आणि प्रत्यक्ष रोजगाराची आश्वासनं.
आम्ही बिहारमधील महिलांच्या मतांच्या महत्त्वावर एक अभ्यास केला आहे आणि हे आश्चर्यकारक आहे की या राज्यातील महिलांच्या मतदानाची टक्केवारी पुरुषांपेक्षा 6% जास्त आहे. 1962मध्ये ते पुरुषांपेक्षा 25 टक्क्यांपेक्षा जास्त कमी होते. आता या काळात मतदानाची टक्केवारी सुधारून 84% झाली आहे आणि पुरुषांची तर खरं तर कमी झाली आहे. तर पुरुषांपेक्षा महिलांच्या मतदानाची टक्केवारी जास्त असण्याचे प्रमाण या देशातील प्रत्येक राज्यात बिहारमध्ये सर्वाधिक आहे. या निवडणुकीत महिला महत्त्वाच्या आहेत, पण त्यांच्यापैकी बऱ्याच जणींना ते मिळत नाही. जरी त्या 18 वर्षावरील असल्या तरी निवडणूक आयोगाद्वारे त्यांची मतदार म्हणून नोंदणी झालेली नाही. असं का आहे? त्यांची नोंदणी का केली जात नाहीये?
महिलांना अवाजवी वगळणं, अवाजवी देशात स्थलांतरित कामगारांना वगळणे, मुस्लिमांना अवाजवी वगळणे, समजा भूमिहीन गरिबांना अवाजवी वगळणे आणि खरं तर मतदार यादीतील लिंग गुणोत्तर ते आता कदाचित 892 पर्यंत खाली आले आहे, जी एक खरी गोष्ट आहे. म्हणजे गेल्या वेळी ते कदाचित 914 होते आणि आता SIR नंतर ते 892 पर्यंत खाली आले आहे. आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की असं का आहे, हा अवाजवीपणा का आहे. कारण महिला खरं तर त्या प्रमाणात स्थलांतर करत नाहीत. खरं तर त्या पुरुषांपेक्षा कमी स्थलांतर करतात, काही अंशी कदाचित लग्नामुळे, लग्नानंतरच्या गोष्टींमुळे. पण दुसरी गोष्ट ज्याचा मला संशय आहे ती म्हणजे ही मायक्रोफिनान्सची जबरदस्ती. गावोगावी तुमच्या लक्षात येईल की अनेक महिला त्या खरं तर फक्त सुरक्षेसाठी पळून गेल्या आहेत. तर हे एका नवीन प्रकारचं स्थलांतर आहे जिथे तुम्ही चांगल्या नोकरीच्या संधी, चांगली ई कमाई यामुळे स्थलांतर करत नाही आहात. तुम्ही फक्त सुरक्षेसाठी, शारीरिक सुरक्षेसाठी पळ काढत आहात. म्हणजे हे फरार होण्यासारखं आहे. तर अनेक महिला, अनेक कुटुंब, आधीच प्रत्येक जिल्ह्यात आत्महत्येच्या घटना आहेत, मायक्रोफिनान्समुळे प्रेरित आत्महत्या. तर हे एक संभाव्य कारण असू शकतं की अनेक महिला का सापडल्या नाही. त्यांनी त्या सर्व गणनेच्या फॉर्मवर सही करण्याची पर्वा केली नाही. त्यांच्यासाठी सुरक्षितता, अस्तित्व ही अधिक मोठी चिंता आहे.
खूपच मनोरंजक. पण त्यांचे मतदान, त्यांचा सहभाग पुरुषांच्या 50-54 टक्क्यांच्या तुलनेत 60%. बघा, म्हणजे त्या खूप जास्त सक्रिय आहेत.
ते आहे ते अंशतः कदाचित स्थलांतरामुळे आहे. अंशतः स्थलांतरामुळे.
अंशतः स्थलांतर.
कारण स्त्रिया इथे आहेत, त्या मतदान करू शकतात.
बरोबर,
पण ह्यावेळी बघूया, म्हणजे हे आहे छठ आणि सगळे लोक परत आले आहेत, त्यामुळे हे पाहणे बाकी आहे. कारण मतदानात स्त्रियांना विषम प्रमाणात वगळले जाणे ही ह्यावेळी निश्चितच एक उल्लेखनीय गोष्ट आहे.
दोन टप्प्यातील निवडणूक डॉलर.
Disadvantage.
समय के हिसाब से थोड़ा ज़्यादा कंप्रेस्ड है, एक हफ्ते का टाइम पीरियड और फिर आप आगे और एक हफ्ते का समय बचता है, समय थोड़ा कम है, लेकिन लोग तो तैयार बैठे हुए हैं।
So if you win, how many members of the cabinet would you like?
See, for us, that is a decision that we have to take. Last time when Nitish Kumar sort of joined the Mahagathbandhan and we had a 17-man government. So we had this idea, some people suggested that we should also join. But we refrained from doing so. Partly because that was not the mandate. We had not won the election. So the election, the government was coming into existence because of some postponement alignment. And we are not also sure about the stability of the government. And even our numbers were not really big. So even now our numbers would be big. So for us, the main thing is we have to assess how we can work better. What is expected of us, we are a party known for our kind of struggles. So basically, all the commitments that we are making for India coalition, they will to get them implemented. That's not going to happen without really powerful agitation, mobilization of the people on the ground. Anything, no good policy. In fact, Ambedkar has said it about the constitution itself, that even a good constitution in bad hands is going to produce bad results. So one has to be more vigilant and organized on the ground. That is our topmost priority. We can't find, but if we think that we have the option, let's say, I said that, for example, education in Bihar is in really bad shape. So if we have the opportunity and if we think that one of our comrades, if we get elected and can play a better role, an instrument for the
Minister of Education also.
Maybe, surely, so maybe we consider it. So we are not, the option is not closed. But right now, I think rather than thinking of speculating about the postponed future, let us just think about the things here and now and make sure that we have a comfortable majority and there is a clear verdict in favor of the
Thank you. Very interesting.